नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण संक्रांत स्पेशल पूरणपोळी करणार आहोत, ती सुद्धा डाळ न वाटता. आणि पुरणपोळीचं जे पीठ आहे ना ते पण आपण एक वेगळ्या पद्धतीने भिजवणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही पीठ भिजवलं आणि ठेवलं तर तुम्हाला ते पीठ आहे ना तर जास्त मळायची पण गरज नाहीये आणि पोळी आहे ना ती मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली अशी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. डाळ न वाटता पुरणपोळीचा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 600 ग्राम चणा डाळ घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घ्यायची. डाळी मी 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, छोटावाला पाव चमचा, छोटा अर्धा चमचा मीठ. मिक्स करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर 5 शिट्या करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही आपली डाळ कशी शिजली आहे ती. ही डाळ आहे ना मोदकाच्या चाळणीमध्ये ओतून काढायची, म्हणजे पाणी आहे ना ते चांगले नितळून घ्यायचं. अशी चाळणीमध्ये डाळ आहे ती ओतून काढायची आणि त्याच्यावरती ना असं झाकण ठेवायचं. गरम गरम डाळ असेल ना तर गूळ पटकन आतमध्ये टाकल्यावर विरघळतो, म्हणून झाकून ठेवायचं आणि पाणी चांगलं नितळून घ्यायचं. डाळ न वाटता पुरण बनवायचं असेल ना तर डाळ आपली चांगली शिजणं गरजेचे आहे. ही डाळ आहे ना ती परत आपण कुकरमध्ये ओतून काढायची आहे. गरम गरम डाळ आहे ना तेव्हाच तिला अशी आपल्या मॅश करून घ्यायची आहे, कारण काय होतं गूळ घातलं ना की ती डाळ आहे ती कडक होत जाते आणि मग नंतर मग चांगली अशी वाटल्या जात नाही. मग म्हणून आधीच अशी तिला आपल्याला चांगली मॅश करून घ्यायची. हेच बघा आत्ताच 2 मिनिटात अशी चांगली व्यवस्थित अशी मॅश झाली, पण ती नंतर जर तुम्ही करायला गेलात ना तर ती होणार नाही. आपली 600 ग्राम डाळ आहे तर इथं मी 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, तो बारीक चिरून घ्यायचा. जर तुम्हाला जास्तच गोड पाहिजे असतील तर जेवढी डाळ आहे ना तेवढाच गूळ घालायचा. मिक्स करायचं आणि असाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जसा गूळ आहे तो विरघळत जाईल ना तसं तुमचं पुरण आहे ना ते पातळ होणार आहे. आपला गूळ आहे ना तो चांगला असा विरघळलेला आहे आणि आपलं पुरण आहे ते पण आता पातळ झालेलं आहे, पण ते परत घट्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे. त्याला असं मॅशरने चांगलं मॅश करत जायचं, म्हणजे ना डाळ वाटायची गरज नसते. जेवढे पुरण घट्ट करायला वेळ लागतो ना तेवढ्यामध्येच हे आपलं पुरण आहे ना ते असं मॅश करून तयार होतं, परत अजून वेळ लागत नाही वाटण्यासाठी. बघू शकता तुम्ही आपली डाळ कशी मॅश झालेली आहे ती, कुठेही डाळीचे कण राहिलेले नाहीये. तुम्हाला गॅसवरती जर अशी मॅश करायला नाही जमली ना तर कुकर खाली उतरायचं आणि तिला चांगली अशी मॅश करून घ्यायची. त्याच्यामध्ये ना आपल्याला छोटा पाव चमचा असं जायफळ घालायचं आहे. मी एवढं सर्व घालणार नाहीये, ह्याच्यातला अर्धच घालणार आहे.
अर्धा चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा वेलची पावडर. याला मिक्स करून घ्यायचं. वेलची पावडर आहे ना पुरण तयार झाल्याच्या नंतर घालायचे, म्हणजे चांगला सुवास येतो. आपलं पुरण तयार झालं का नाही कसं ओळखायचं, अशी पळी आपण ठेवून द्यायची, ती पडली नाही की समजायचं की आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. त्याला आपल्याला वाटण्याची गरजच नाही. बघू शकता तुम्ही कुठेही याच्यामध्ये डाळ राहिलेली नाही. आपलं पुरण तयार झाले, गॅस बंद करायचं. पोळ्यांसाठी इथे मी 2 कप पीठ घेतलेलं आहे. अर्धा मैदा आहे आणि अर्धा गव्हाचं पीठ आहे. ते चवीप्रमाणे मीठ घालायचं. पिठामध्ये ना मीठ घालायचं म्हणजे पूरणपोळी आहे ना ती चांगली टेस्टी होते. त्याला मिक्स करून घ्यायचं. इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ आहे ते भिजवून घ्यायचं. आपण जसं चपातीला भिजवतो ना त्याच पद्धतीने ह्याला भिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ आहे ना ते मळून घ्यायचं. एका भांड्यामध्ये असं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हा पिठाचा गोळा ठेवायचा. पीठ ना पाण्यामध्ये चांगलं व्यवस्थित असं बुडलं पाहिजे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक 15 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. असं केल्याने ना तुम्हाला पीठ जास्त मळायची गरज नाही, पीठ आहे ते मऊ लुसलुशीत असं तयार होतं. पिठाला आपल्या आता 20 मिनिटं झालेली आहेत, त्याला काढून घ्यायचं आणि त्याला मळून घ्यायचं चांगलं. बघू शकता तुम्ही कसं मऊ झालं आहे ते. पण पीठ भिजवताना ना थोडंसं जरासं घट्टच असं भिजवायचं. पीठ आपलं एकजीव करून झालेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. पीठ आपलं चांगलं मऊसूत असं मळून झालेलं आहे. लगेच पोळ्या करायला घ्यायच्या, कारण आपण पहिलं पीठ पाण्यात ठेवलं होतं ना, मग आता आपल्याला मळून ठेवायची गरज नाही आहे आणि जास्त वेळ मळावं पण लागत नाही असं पाण्यात ठेवल्याच्या नंतर. चांगलं मऊ झालेलं आहे, लगेच आपण पोळ्या करायला घ्यायच्या. हे पुरण आहे त्याचे पण गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे आपलं तूप पोळी लावण्यासाठी. एक गोळा घ्यायचा आणि त्याला असं थोडंसं पसरवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपली पुरणाची गोळी भरायची. आता मी छोट्या छोट्या पोळ्या करणार आहोत, जास्त असेल तर काढून टाकायचं आणि त्याला मैदा लावायचा आणि लाटून घ्यायची आणि तिला लाटून घ्यायची. तवा गरम झाला की त्याला थोडं तूप लावायचं, म्हणजे पोळी चिटकत नाही आणि पोळी घालायची. आपली पहिली पोळी शेकते तोपर्यंत आपण दुसरी पोळी आहे ती भरून घ्यायची आणि तिला लाटून घ्यायची. तुम्ही मैद्याऐवजी ना तांदळाचं पीठ पण वापरू शकता. चांगली शेकली एका साईडनं ना की पलटी करायची आणि गॅस मोठा करायचा, म्हणजे बघू शकता तुम्ही कशी टम्म अशी फुलते ती. पूरणपोळी म्हणालात ना तर ती पुरणाने चांगली फुल भरलेली गुबगुबीतच अशी पूरणपोळी पाहिजे, तरच खायला मजा येते. पोळीमध्ये पुरण जास्त असेल ना तर खायला पण खूपच चांगली लागते. मी पुरणपोळीचे खूप सारे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.